नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नथुराम गोडसे यांची प्रतिमा झळकावून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करा. महिला काँग्रेसने घेतली सहाय्यक आयुक्तांची भेट. रामनवमी निमित्त काढलेल्या शोभायात्रेत झळकवली होती नथुराम गोडसे यांची प्रतिमा. रविवारी प्रभू श्रीराम यांच्या जन्मोत्सव निमित्त कल्याण पूर्व येथे शोभायात्रा काढण्यात आली होती.
त्या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराणा प्रताप अशा महापुरुषांच्या प्रतिमा त्यांनी आपल्या समाजाप्रती केलेल्या महान कार्यालयाबद्दल झळकवत होते. पण त्या शोभायात्रेत काही समाजकंटक नथुराम गोडसे ज्यांनी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या केली होती अशा समाजकंटकांची प्रतिमा झळकावून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. याबाबत कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांना निवेदन देऊन अशा समाजकंटक कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आज कल्याण डोंबिवली महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी आणि शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगजीत सिंग, प्रदेश सचिव सुरेंद्र आढाव, प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी, कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर, महिला काँग्रेसच्या सरचिटणीस कोमल भोसले, मोहने टिटवाळा महिला ब्लॉक अध्यक्ष उर्मिला भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
निवेदन दिलं आहे, नथुराम गोडसे यांचा फोटो रॅलीमध्ये झळकावला होता त्याचा.
काल कल्याण पूर्वेत रामनवमी शोभायात्रेनिमित्त शोभायात्रा जी निघाली होती त्यानिमित्त काही वीरपुरुषांचे फलकं झळकवले जात होते. जसे वीरपुरुष शिवाजी महाराज असतील, फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन बाबासाहेब आंबेडकर असतील, तसंच त्याचसोबत एक नथुराम गोडसे याचा फोटो म्हणजे झळकवण्याचं काम कोणतरी प्रयत्न असं समाजात तेढ निर्माण होईल ह्याचा प्रयत्न सुरू आहे. पण आम्ही जे औरंगजेबाचा नाव घेऊन या लोकांनी इतके दिवस जे राजकारण केलं ते करण्याच्या इच्छेत नाही आहोत. पण लवकरात लवकर जो कोणी हे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर पोलिसांनी चौकशी करावी व कारवाई करा करावी हेच पत्र घेऊन आज आम्ही ए सी पी साहेबांना दिलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.